कॅमेरेकडे बघा, स्माईल.
काय सांगाल तुम्ही, तुमच्या गावातली जी संकल्पना आहे शाळेच्या विद्यार्थ्यांना दूध वाटप करताय?
दर शनिवारी आमच्या गावातील लोकसहभागातून दूध वाटपाचा कार्यक्रम केला जातो शाळेमध्ये. तर दर शनिवारी सकाळची शाळा असते त्याबद्दल त्याबद्दल आणि सकाळी शाळा असल्यामुळं लोक मुलं येतात, सकाळी बिगर डब्याचे येतात, त्यांना दूध द्यावा असं आमची संकल्पना शालेय व्यवस्थापन समितीच्या मिटिंगमध्ये झाली. याची सुरुवात मग कुठून करायची, तर आमच्या गावचं वैभव असणारे ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आत्ता मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस नितीन बाबुराव ठाकरे यांनी पहिल्यांदा याची सुरुवात केली. आज हा पाचवा शनिवार आहे आणि आज आमचे संजय भास्कर पाटील यांची यांनी आपल्या वडिलांच्या भास्करराव जयराम पाटील यांच्या स्मृती प्रित्यर्थ आज हा पाचवा शनिवार आम्ही दूध वाटपास साजरा केला आहे. आत्तापर्यंत जवळपास छप्पन लोकांची आमच्या यादी आहे. छप्पन लोक आम्हाला दर शनिवारी दूध देतात, म्हणजे एका माणसाला परत दूध देण्याची वेळ ही दीड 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 दोन वर्षाने येऊ शकते. सत्तर एक लोक सहज होतील. अजून अजून लोक मला फोन करते, बाहेरगावचे लोक मला फोन करताय, पण मी सांगितलं आमच्या गावातचीच लोकांचा सहभाग असला पाहिजे, तुम्ही तुमच्या गावात सुरू करा. या पद्धतीनं आता त्यांनाही मार्गदर्शन आम्ही लवकरच करू. सगळ्या तालुका तालुका पंचवीस लिटर दूध दर शनिवारी आम्ही एका दात्याकडून घेतो आणि अशी आमच्याकडे आतापर्यंत छप्पन दाते, आणि ती लवकरच संख्या सत्तरपर्यंत जर गेली तर इयरली आपल्याला पस्तीस शनिवार पडतात.
दिवस दिवसाला किती दू दूध देता वाटप?
सत्तर म्हणजे दोन वर्षानं एका माणसाला परत दूध देण्याची वेळ येईल, ती दान करण्याची वेळ येईल. तर लोक आनंदी आहे, विद्यार्थी आनंदी आहे, शिक्षकवृंद सगळं एक नवीन कार्यक्रम दर शनिवारी लोक इथं जमताही आणि शाळेकडे लक्ष पण चांगलं आहे, विद्यार्थी आणि शिक्षकवृंद पण छान काम करतात.
अ, सर काय सांगाल, आज तुमच्या शाळेमध्ये इथं दूध वाटप करताय?
ओके. आमच्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणुर. या शाळेमध्ये दर शनिवारी शालेय विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारासोबत दूध दिलं जातं. नुसतं दूध दिले नसून ते गरम करून त्यात चवीसाठी दूध मसाला व साखर टाकून एक ग्लासभर साधारणतः दूध दिलं जातं आणि निश्चितच सर्व मुलं आनंदाने हे ग्लासभर दूध घेतात.
दूध अ, क- कोण देतं?
यासाठी आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मान्य श्री दशरथजी नाना ठाकरे यांच्या कल्पनेतनं दूध वाटण्याची असे एक उपक्रम आपण घेण्यात यावा अशी प्रथमतः चर्चा झाली. त्यानंतर यांनी काय केलं की हे उपक्रम आपल्याला वर्षभर कसा घेता येईल, कसं कोणताही उपक्रम घेतला तर त्याला एक विशिष्ट कालावधी लागत असतो, पण आता दूध दिलं तर विशिष्ट न देता त्यांनी वर्षभर आपल्याला या शालेय विद्यार्थ्यांना दूध कसं देता येईल यासाठी त्यांनी त्यांच्या गावात गणूर गावात त्यांचा मित्र परिवारासोबत त्यांनी जवळपास आर्थिक निधी असेल, त्यानंतर त्यांच्या मित्रांची जी जमवा जमव असेल, अशा सर्व व्यवस्थितरित्या एक नियोजन करून दर शनिवारी ते साधारणतः वीस ते पंचवीस लिटर दूध या शाळेस देतात. आणि आ?
विनामूल्य देता?
हो, विनामूल्य विनामूल्य आणि शालेय पोषण आहारासोबत हे दूध दिलं जातं.
विनामूल्य देता? काय काय नाव आपलं?
तर माझं श्याम जगन्नाथ बच्छाव.